माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज रविवार, खंडेराव जागर, खंडेरायाचे गाणे. मोठे मोठे डोळे भारी मिशीवर ताव, मोठे मोठे डोळे भारी मिशीवर ताव, जेजूरगडावर नांदे देव भांडे खंडेराव, जेजूरगडावर नांदे देव खंडेराव. मोठे मोठे डोळे भारी मिशीवर ताव, जेजूरगडावर नांदे देव खंडेराव, जेजूरगडावर नांदे देव खंडेराव. काळ्या घोंगडीची मल्लू देवाला आवड, काळ्या घोंगडीची मल्लू देवाला आवड, जाईच्या झाडाखाली बानू खेडवळ, जाईच्या झाडाखाली बानू खेडवळ. मोठे मोठे डोळे भारी मिशीवर ताव, मोठे मोठे डोळे भारी मिशीवर ताव, जेजूरगडावर नांदे देव खंडेराव, जेजूरगडावर नांदे देव खंडेराव. म्हाळसा म्हणे मी वाण्याचं लेकरू, म्हाळसा म्हणे मी वाण्याचं लेकरू, धनगराची बानू तिला लागत बकरू, धनगराची रानू तिला लागत बकरू. मोठे मोठे डोळे भारी मिशीवर ताव, मोठे मोठे डोळे भारी मिशीवर ताव, जेजूरगडावर नांदे देव खंडेराव, जेजूरगडावर नांदे देव खंडेराव. म्हाळसा म्हणे मी व्यापाराचे मुलं, म्हाळसा म्हणे मी वाण्याचे मुलं, धनगराची बानू बाटली चूल, धनगराच्या बानूने वाटवली चूल, धनगराच्या बानूने बाटवली चूल. मोठे मोठे डोळे भारी मिशीवर ताव, मोठे मोठे डोळे भारी मिशीवर ताव, जेजूरगडावर नांदे नांदे खे खंडेराव, जेजूरगडावर नांदे नांदे खंडेराव. म्हाळसा बानू दोघी दोन जाती, म्हाळसा बानूच्या दोन्ही दोन जाती, खंडेरायासाठी जेवल्या एका ग ताटी, खंडेरायासाठी जेवल्या एका ग ताटी. मोठे मोठे डोळे भारी मिशीवर ताव, मोठे मोठे डोळे भारी मिशीवर ताव, जेजूरगडावर नांदे देव खंडेराव, जेजूरगडावर नांदे नांदे खंडेराव. जेजूरगडावर मेंढ्या फिरती चरून, जेजूरगडावर मेंढ्या फिरती चरून, बानूबाईवर भंडारा पडे चोरून, बांधू बानूबाईवर झेंडा भंडारा पडे चोरून. मोठे मोठे डोळे भारी मिशीवर ताव, मोठे मोठे डोळे भारी मिशीवर ताव, जेजूरगडावर नांदे नांदे खंडेराव, जेजूरगडावर नांदे नांदे खंडेराव. खंडेराव महाराज की जय.